ओवीला मी चार ते पाच पुरस्कार या ठिकाणी दिले आणि आज सहावा पुरस्कार सुद्धा त्या ठिकाणी देणार आहे. साऱ्या संस्था माझ्या संपल्या, पण आता देऊ काय ओवीला, म्हणून मी यावर्षी माझ्या नगर तालुका तालीम संघाच्या वतीने तिला पुरस्कार जाहीर केला आणि ओवीला विनंती करतो की आपण या ठिकाणी सर्वांसाठी एक सुंदर असा पोवाडा म्हणावा, सादर करावा.
ओवीसाठी जोरदार टाळ्या, कारण पोवाडा म्हणणं हे काय खूप छोटी गोष्ट नाही, ती खूप मोठी आहे. आपल्या महाराष्ट्राचा अभिमान म्हणजेच पोवाडा आता सादर करणार आहे कुमारी ओवी.
बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली. बंदुकीच्या जोरावर आणि हंटरच्या धाकावर वाघाला माणसासारखं जगायला शिकवणारी मी अनेक माणसं बघितली. पण बंदुकीच्या जोराशिवाय आणि हंटरच्या धाकाशिवाय शिक्षणाच्या माध्यमातून इतक्याच माणसाला वाघासारखं जगायला शिकवणारा मी एकच वाघ बघितला, तो म्हणजे आदरणीय महात्मा ज्योतिबा फुले. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा पाच सुलतानी सताईशी याच महाराष्ट्राच्या मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पाच सुलतानी सताईशी याच महाराष्ट्राच्या मातीत लढला होता. ते म्हणजे आदरणीय महात्मा ज्योतिबा फुले. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. अरे जिंकून देखील दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा पाच सुलतानी सताईशी आज महाराष्ट्राच्या मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पाच सुलतानी सताईशी आज महाराष्ट्राच्या मातीत लढला होता. ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. सर्वच लढाईला या तलवारीच्या जोरावरती नाही जिंकता येत, काही लढाया बुद्धीच्या बळावरती सुद्धा जिंकाव्या लागतात. म्हणूनच याच राजाच्या गडा रायगडावरील समाधी शोधून काढण्याचं काम महात्मा ज्योतिबा फुले यांनी केलं. विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले. इतके अनर्थ एका विद्येने केले, अविद्येने केले. देशात पहिला शिवजयंती उत्सव महात्मा ज्योतिबा फुले यांनी सुरू केला. म्हणूनच आपण त्यांना शिव.
जयंतीचे जनक असे म्हणतो. म्हणूनच आज या ठिकाणी महात्मा फुलेंच्या प्रतिमांचे पूजन आपण आज या ठिकाणी करत आहोत. जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊन आली, जाधवांची लेक ती भोसलेंची सून होऊन आली आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली, आणि शहाजीराजांचा संसार सोन्यापरी उजळून गेली. वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, वाघिणीचं काळीज तिचं वाघ तिच्या पोटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी, स्वराज्याचा ध्यास म्हणी जगदंब जगदंब तिच्या ओटी. महाराष्ट्राचा इतिहास कुण्या आऱ्याव्याऱ्याने लिहिला नाही, तर तो इतिहास लिहिलाय हिरव्या पिवळ्या शाईनं, तलवारीच्या खणखणाटीनं, घोड्याच्या टाफानं आणि शाहिराच्या डफानं. हिंदवी स्वराज्याचा ताटपणा जागवणारा पहिला मराठी महामानव श्रीमान शहाजीराजे भोसले. भूतकाळाच्या छाताडावर पाय ठेवून वर्तमान काळाला उलटा टांगून भविष्य घडवायला शिकवणारे राजे श्रीमान छत्रपती शिवाजीराजे भोसले. ज्याचं नाव घेतलं की प्रत्येक तरुणाची छाती रुंदावते, अशा तलवारीच्या पातीवर मरण तोलून धरणारा, गनिमांना शरण न जाणारा मराठा राजपुत्र श्रीमान संभाजीराजे भोसले. जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे, जगाला शांतीची नाही तर क्रांतीची गरज आहे हे समजून देणारे अन हिंदूचा काळसंघाचा इतिहास आपल्या जिवंत आणि जिवंत रक्ताने लिहिणारे चंद्रशेखर राजगुरू भगतसिंग. गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, गुलामाला गुलामीची जाणीव करून द्या, तो सबंध करून उठतो असा संदेश समाजाला देणारे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, ज्या मर्द मावळ्यांनी श्री छत्रपती शिवाजी महाराज, श्री छत्रपती संभाजी महाराज यांना मान देऊन आपल्या स्वराज्यासाठी रक्त सांडले, अशा अठरा पगड जातीच्या मर्द मावळ्यांना, महापुरुषांना, महामानवांना, विचारवंतांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. या सर्वांच्या चरणांची धूळ एक करंडा घ्यावा, त्या करंडामध्ये या सर्वांच्या चरणांची धूळ गच्च गच्च भरावी आणि रोज रोज कपाळी लावावी. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस ला शिवनेरीवर एक तारा चमकला आणि तोच तारा सह्याद्रीचा छावा झाला. म्हणूनच म्हणावेसे वाटते की शिवकाळात नांदत होती, शिवकाळात नांदत होती सुखात सारी प्रजा, हो सुखात सारी प्रजा. म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा, म्हणून म्हणती शिवाजी माझा जाणता राजा. ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. दफावर थाप तुंतुण्याचा, दफावर थाप तुंतुण्याचा, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण. शिवप्रभूच गाते गुणगान जी, जी जी शिवप्रभूच गाते गुणगान जी, जी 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 जी. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, ज्ञानेश्वराला, एकनाथाला, तुकारामाला, शाहिरान साज चढविला, पुण्य चढून शाहिरी साजाला. नगर जिल्हा श्रीरामपूर तालुक्याला, मुक्कामी माढा कॉलनीला, पुण्य चढून शाहिरी साजाला. शाहिरोबी गाते पोड्याला, गाते पोड्याला जी, जी जी गाते पोड्याला जी, जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर, आ ए ए ए ए. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले जलतर. पाजुनी पाणी दृष्ट मुघलास, पाजुनी पाणी दृष्ट मुघलास, पाजुनी पाणी दृष्ट मुघलास. घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी, जी जी कीर्तीचा डंका भिडे गगनास जी, जी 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 जी. आदि नमन करीतो भगवती, आदि नमन करीतो भगवती, माया सरस्वती द्यावे मजमती. वंदुनी आज तुझ्या चरणास, वंदुनी आज तुझ्या चरणास, शोषुनी वरद द्यावा कवनास. ओ विशाईर गाते इतिहास जी, जी जी, ओ विशाईर गाते इतिहास जी, जी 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 जी. मुजरा मानाचा शैराचा, महाराष्ट्र भूच्या चरणाला, महाराष्ट्र भूच्या चरणाला. धन्य ती जिजाऊ माऊली जिच्या हाती पाण्याची दोरी देशात चौदा करी, ज्या माऊलीनं घडवलं वाढवलं शिवाला नानक नानाकृत माऊलीनं पाजलं, म्हणून शिवाजीराजे भोसले जन्माला आले. अवघ्या वयाच्या सोळाव्या वर्षी राजानं राजगडाला तोरण बांधलं, मध मावा जमा केला. मग माझा मावळा कसा होता? कसा कसा? सह्याद्रीचे पुत्र मावळे, आ ए ए ए ए, सह्याद्रीचे पुत्र मावळे, जरी कोवळे रंग सावळे, वा अति प्राण शुभ कातर, वा अति प्राण शुभ कातर, वा अति प्राण शुभ कातर. सोळा वर्षाचा होता बहादर, असा शूर छत्रपती अरदार जी जी जी, असा शूर छत्रपती अरदार जी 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 जी. आणि अशा माझ्या राजाला पकडण्यासाठी खानानं ललकार मारलेला पैजेचा विडा उचलला आणि गर्जना केली, हा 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 हा, मैं लाऊंगा शिवाजी को, जिंदा या मुर्दा, जिंदा या मुर्दा. आणि मग खान निघाला. मजल दर मजल करत खान तुळजापुरात आला आणि त्या तुळजापुरात आल्यावर त्या भवानी मातेचं संबळ वाजायला लागला. खानानं तुळजापूर सोडलं, खान पंढरपुरात आला. खानानं पंढरपूर सोडलं. खानाच्या डोक्यात एकच विचार चालला होता की आपण शिवाजीला धरणार कधी. पण इकडे गडावर माणसे तर जगदंबेला प्रार्थना करताय की जगदंबे दे स्वामिनी बळ दे शिवबाला, उभी राहुनी संकटी पाटीला, तुझे लेकरू धाव ग अकेला. आई भवानी बळ दे ग त्याला. जगत जननी माय भवानी कुलस्वामिनी प्रसन्न हो, त्या क्रूर खानाच्या भेटीस माझं बाळ जातंय जगदंबे, त्या बाळाला यश दे. आणि मंडळी, अखेर भेटीची जागा ठरली प्रतापगडाच्या पायथ्याशी. त्या क्रूर खानाची आणि माझ्या राजाची भेट झाली. ती कशी म्हणाल, कशी कशी? आलिंगन दिलं राजाला, आलिंगन दिलं राजाला, दत्तानं डावे मानाला, वर कट्यारीचा त्याने केला, पाठीवर घाव गाताला, राजानं डाव वळखला, कोकण खेन केलं मारण्याला, फाडिले त्याचा उदराला, कोठळ बाहेर काढला, जाणून अशा समयाला सय्यद बंडा त्याचा वक्ताला, शिवबावरती वार करण्याला रोखून हात उचलला, शिवबान वार झेलला, होता दिवा म्हणून शिवबाचा प्राण वाचला जी जी जी, प्राण वाचला जी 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 जी. धन्य धन्य शिवाजी शूर, आ ए ए ए ए, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले चर चर, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, पाजुनी पाणी दुष्ट मुघलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी जी जी, कीर्तीचा डंका भिडे गगनास जी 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 जी. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.